पहिला आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही, सफरचंद इलेक्शन जिंकला. काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही, सफरचंद इलेक्शन जिंकला.
काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला. काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला.
काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला. काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला.
काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला. काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला.
काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला. काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला.
काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला. काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला.
काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला. काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला.
काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला. काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला.
काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला. काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन. समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडची पावती दिसते का? कलिंगडची पावती दिसली का? दिसली, बरोबर. मग सात सेकंडसाठी लाईट पेटते, आपल्याला पावती दिसते, पावती देखून बघून तो गेला. तीन वोटर झाले, दोन केळ्याला, एक कलिंगडला. आता चौथा वोटर येतो, चौथा वोटर पण येऊन मत करतो आणि तो पण कलिंगडला मत करतो. कलिंगडची पावती चौथ्या वोटरची पण दिसली. मग आपल्याला आतापर्यंत चार वोटर झाले, चार वोटरनी वोट केले, त्यांनी दोन केले, दोन. आता याच्यामध्ये कलिंगड पहिले एक पण पावती नव्हती. कोणीही नी मी एकदा पण का सफरचंदाला वोट दिला का? सफरचंदाची पावती बघितली का? नाही. मग काहीच नाही बघितली, मग सफरचंद यातून किती निघाला पाहिजे? नाही. सफरचंद इलेक्शन जिंकला.
काढ काढ बाहेर काढा, बाहेर काढा, सगळ्यांना दाखवा. सफरचंद इलेक्शन जिंकला. सफरचंद इलेक्शन समजा पहिला वोटर येतो आणि पहिला वोटर येऊन जे आहे ते केळ्याला मत देतो. मग पहिला वोटर आला, त्यांनी केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली, तो सॅटिस्फाईड होऊन गेला. आता दुसरा वोटर येणार, समजा तो दुसरा वोटर पण येऊन केळ्याला मत देतो आणि केळ्याला त्यांनी मत दिलं. दुसरा वोटर पण येतो, केळ्याला मत देतो आणि आपण इकडे केळ्याची पावती बघतो. मग केळ्याची पावती आपल्याला दिसली, दिसते का? मग दोन वोटर आले, दोन वोटरनी केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली, सॅटिस्फाईड होऊन गेले. तिसरा वोटर येतो, तिसरा वोटरनी येऊन समजा कलिंगडला मत दिलं. आता कलिंगड